हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ज्या क्षणाची तुम्ही किती दिवसापासून वाट बघत होते तो क्षण आज आलेला आहे. <clears throat> महाराष्ट्र पोलीस भरती आज एकोणतीस ऑक्टोंबरला पडलेली आहे.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या कोणते कोणते पद रिक्त झालेले आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पद रिक्त झालेले आहे ते बघूया.
पोलीस शिपाई टोटल जागा बारा हजार सहाशे चोवीस, पोलीस कॉन्स्टेबल पाचशे पंधरा, S R P F police पंधराशे सहासष्ट, पोलीस बँड्समन एकशे तेरा, कारागृह शिपाई पाचशे चौपन्न, टोटल जागा पंधरा हजार तीनशे प्लस. मुंबई शहर दोन हजार सहाशे त्रेचाळीस, ठाणे शहर सहाशे चौपन्न, पुणे शहर एकोणीसशे अडुसष्ट, नागपूर शहर सातशे पंचवीस, पिंपरी चिंचवड तीनशे बावीस, मीरा भाईंदर नऊशे एकवीस, सोलापूर शहर पंच्याऐंशी, नवी मुंबई नवी मुंबई पाचशे सत्तावीस, लोहमार्ग मुं मुंबई सातशे त्रेचाळीस, ठाणे ग्रामीण एकशे सदुसष्ट. हां काय रायगड सत्त्याण्णव, रत्नागिरी एकशे आठ, सिंधुदुर्ग सत्त्याऐंशी, नाशिक ग्रामीण तीनशे ऐंशी, धुळे एकशे तेहतीस, लोहमार्ग संभाजीनगर त्र्याण्णव, वाशिम अठ्ठेचाळीस, अहिल्यानगर त्र्याहत्तर, कोल्हापूर अठ्ठ्याऐंशी, पुणे ग्रामीण बहात्तर, सोलापूर नव्वद, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण सत्तावन्न, छत्रपती संभाजीनगर शहर एकशे पन्नास, परभणी सत्त्याण्णव.